बातमीपत्रात आता पाहूयात गल्लीपासून ते दिल्लीपर्यंतच्या ताज्या घडामोडींचा धावता आढावा. शरद पवार यांच्या दिल्लीतील निवासस्थानी काल भाजप नेते अमित शहा आणि उद्योजक गौतम अदानी यांनी भेट देत शुभेच्छा दिल्या. यानंतर भाजप शरद पवारांना सोबत घेणार अशी चर्चा राजकीय वर्तुळात रंगली आहे. दरम्यान उद्योजक गौतम अदानी यांच्या घरी भाजपच्या केंद्रीय नेत्यांची आणि राष्ट्रवादीचा नेता भेटला अशी बातमी एका मराठी वृत्तवाहिनीने दिली. यामुळे आता या सर्व चर्चा सुरू झाल्या आहेत. यावर शरद पवार गटाचे मेहबूब शेख यांनी वृत्त निराधार असल्याचं सांगत फेटाळलं आहे. शरद पवार यांना सोबत घेण्यासाठीच महाराष्ट्र मंत्रिमंडळाचा विस्तार केला जात नाहीये अशी चर्चा राज्याच्या राजकीय वर्तुळात सुरू आहे. यातच अजित पवारांनी मंत्रिमंडळ विस्ताराप्रकरणी पवारांशी चर्चा केल्याचं सांगितलं. दोन दिवसांपूर्वी प्रवीण दरेकरांनी शरद पवार गटाचे आमदार खासदार सत्तेत राहण्यासाठी आमच्या संपर्कात राहू शकतात असं म्हटलं होतं. त्यानंतर आता या चर्चेने जोर धरला आहे. अजित पवार म्हणाले की शरद पवारांशी मंत्रिमंडळ विस्तार परभणीतील अंशतः या विषयावर चर्चा केली. राजकारणापलीकडील नाती जपण्यासाठी मी आणि माझे सहकारी आलो होतो, तर तेरा डिसेंबरला प्रतिभा काकींना वाढदिवसानिमित्त शुभेच्छा देण्यासाठीही येणार आहे असंही त्यांनी म्हटलं. यामुळे आज पुन्हा अजित पवार शरद पवारांच्या निवासस्थानी जाणार असल्याने या चर्चांनी जोर धरला आहे. देशाच्या आणि राज्याच्या राजकारणात दोन हजार एकोणतीस पर्यंत आता कोणती मोठी निवडणूक होण्याची चिन्ह दिसून येत नाहीत, कारण महाराष्ट्रात भाजप महायुतीला स्पष्ट बहुमत आहे, तर केंद्रातील सरकारही आता बऱ्यापैकी स्थिर असल्याचं दिसून येतं. पण लोकसभा निवडणुकीत भाजपला दोनशे चाळीस जागा मिळाल्या आहेत. बहुमताच्या आकड्यापेक्षा दोनशे बहात्तर ही संख्या बत्तीसने कमी आहे. एनडीएकडे भाजपशिवाय चौदा मित्रपक्षांचे त्रेपन्न खासदार आहेत. सर्वांना मिळून एनडीएने दोनशे त्र्याण्णव जागा आहेत. यात चंद्रबाबूंचा टीडीपी सोळा जागांसह आघाडीतील दुसऱ्या क्रमांकाचा पक्ष आहे आणि नितीश कुमार यांच्या जेडीयू बारा जागांसह तिसऱ्या क्रमांकाचा पक्ष आहे. या दोन पक्षांच्या पाठिंब्यावर सध्या केंद्र सरकार दिसून येत आहे. यामुळे राज्यात ऑपरेशन लोटस होणार असल्याच्या चर्चांनी जोर धरलाय. अशातच जर काँग्रेससह राष्ट्रवादी शरद पवार गटाचे काही खासदार भाजपसोबत आले तर त्यांना याचा मोठा फायदा होऊ शकतो. यामुळे या चर्चांना बळ आलं आहे. बांगलादेशातील हिंदूंवर होणाऱ्या अत्याचारावर काहीतरी भूमिका घ्यावी. भाजपचं हिंदुत्व हे केवळ मतांपुरता मर्यादित आहे का? हिंदूंना घाबरवून मते घ्यायची एवढं त्यांना जमतं. बांगलादेशासह मुंबईतही मंदिरं सेफ नाहीत असा टोला उद्धव ठाकरे यांनी भाजप सरकारला लगावला आहे. उद्धव ठाकरे म्हणाले की बांगलादेशातील गोरगरीब हिंदूंवर अत्याचार होत आहेत. मुंबईतील दादरमधील हनुमानाचं मंदिर रेल्वे प्रशासन पाडायला निघालं आहे. आता भाजपचं हिंदुत्व कुठं गेलं? हिंदूंच्या मतांवर निवडून आले तर मंदिरे वाचवण्यासाठी काय करणार असा सवालही त्यांनी उपस्थित केला. उद्धव ठाकरे म्हणाले की महायुतीचं केवळ फोडाफोडीचं राजकारण सुरू आहे, त्यांना अजून किती राक्षसी बहुमत पाहिजे असा सवालही त्यांनी यावेळी उपस्थित केला आहे. सत्तेचा विस्तार हेच भाजपचं स्वप्न आहे का असा सवालही त्यांनी विचारला आहे. उद्धव ठाकरे म्हणाले, बांगलादेशात हिंदूंवर अत्याचार होत असेल तर त्या संघासोबत खेळणं कितपत योग्य आहे असं आदित्य म्हणाला होता, पण त्यावर उत्तर नाही असंही त्यांनी यावेळी म्हटलं आहे. सत्ताधारी आणि विरोधक देशाच्या दृष्टीने विषय मांडत आहेत, सत्ताधारी उत्तर देत आहेत असं म्हणतात, पण दुर्दैवानं असं होत नाही. महत्त्वाच्या विषयांना बगल देऊन चर्चा नको त्या दिशेने भरकटली जात आहे. उद्धव ठाकरे म्हणाले की माझी तमाम हिंदूंतर्फे पंतप्रधान मोदींना विनंती आहे की जसं आपण एका फोनवर युक्रेनचं युद्ध थांबवलं होतं तसंच बांगलादेशात जे काही हिंदूंवर अत्याचार होत आहेत त्याबद्दल भूमिका घ्यायला पाहिजे. बांगलादेशात हिंदूंवर अत्याचार होत आहेत, इस्कॉनचं मंदिर जाळण्यात आलं, त्यांच्या प्रमुखांना अटकही झाली, तरीही गप्प आहेत. हिंदूंवर अत्याचार होऊनही गप्प आहेत. महाराष्ट्रात पार पडलेल्या विधानसभा निवडणुकीतील निकाल हा माझ्यासाठी धक्कादायक होता. त्यावर माझा फारसा विश्वास नाही, कारण लोकसभा निवडणूक निकाल आणि विधानसभा निवडणूक निकाल यामध्ये केवळ चार ते पाच महिन्यांचं अंतर होतं. यामध्ये नेमका असा काय बदल झाला हे समजत नाही. अनेक प्रश्न राज्यात निर्माण झालेले होते, त्यामुळे नागरिकांमध्ये नाराजी देखील होती. लाडकी बहीण योजनेचा थोडाफार फायदा सत्ताधारी यांना झाला असेल, मात्र विधानसभेचा निकाल माझ्या मनाला न पटणारा असल्याची भावना आमदार रोहित पवार यांच्या आई सुनंदा पवार यांनी पत्रकारांशी बोलताना व्यक्त केली. उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी दिल्लीमध्ये सहकुटुंब शरद पवार यांची भेट घेतली. याबाबत सुनंदा पवार म्हणाल्या, मी या गोष्टीकडे कौटुंबिक प्रसंगातून पाहते. शरद पवार यांना वयाची पंच्याऐंशी वर्षे पूर्ण होत असून त्यांच्या आयुष्यातील हा महत्त्वाचा टप्पा आहे. त्यामुळे मनातील समज गैरसमज विसरून शुभेच्छा देण्यासाठी अजितदादा आले असतील तर त्याबाबत वेगळं काही मला वाटत नाही. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे दोन्ही गट एकत्र येण्याबाबत मी काही सांगू शकत नाही, मात्र सदर दोन्ही गट एकत्र यावे अशी भावना कार्यकर्त्यांची आहे. साहेब आणि दादा यांनी आगामी काळात कोणता निर्णय घ्यायचा ते योग्य प्रकारे घेतील. मी मागील पस्तीस वर्षांपासून सामाजिक क्षेत्रात कार्यरत आहे. शरद पवार साहेब हे साठ वर्ष राजकारणात असून त्यांना चाणक्य म्हटलं जातं. त्यांच्या मनात काय आहे हे पत्नीला देखील समजत नाही. सर्व कुटुंबात मतभेद असतात, असं एकही कुटुंब राज्यात नाही की ज्यात वाद नाहीत. मात्र भविष्यात वाद विसरून सर्वांनी एकत्रित यावं अशी भावना माझी आहे. रोहित पवार यांनी उत्तम जानकर, रोहित पाटील यांना पक्षात संधी देण्यासाठी त्यांची नावे पक्षात सुचवली. निवडून आलेल्या नव्या उमेदवारांच्या आमदारांना पक्ष संघटनेची जबाबदारी दिल्यास ते ताकदीने आणि वेगाने भविष्यात पुन्हा एकदा पक्ष उभा करतील, त्यामुळे त्यांना संधी मिळणं आवश्यक आहे. रोहित पवार यांना कोणती जबाबदारी द्यायची याबाबत निर्णय शरद पवार घेतील. विधानसभा निवडणुकीत मिळालेल्या प्रचंड यशानंतर आता भारतीय जनता पक्षाने पक्षवाढीवर लक्ष केंद्रित केलं आहे. या संदर्भात जास्तीत जास्त युवकांना पक्षासोबत जोडण्यासाठी भाजपचे राष्ट्रीय अधिवेशन शिर्डी येथे आयोजित करण्यात आलं आहे. या अधिवेशनाच्या माध्यमातून युवकांना आकर्षित करण्याचा भाजपचा प्रयत्न आहे. स्वामी विवेकानंद यांच्या जयंतीनिमित्ताने अधिवेशन आयोजित करण्यात आले असल्याची माहिती भाजपचे प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे यांनी दिली आहे. भाजपच्या वतीने बारा जानेवारी रोजी शिर्डी येथे हे अधिवेशन होणार असल्याची घोषणा भाजपचे प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे यांनी म्हटलं आहे. या बैठकीला राज्यभरातून दहा हजार कार्यकर्ते आणि पदाधिकारी उपस्थित राहणार आहेत अशी माहिती देखील त्यांनी दिली.
पक्षाचे ज्येष्ठ नेते केंद्रीय गृहमंत्री अमित शहा आणि राष्ट्रीय अध्यक्ष जे पी नड्डा हे देखील या अधिवेशनाला उपस्थित राहणार असल्याचं बावनकुळे यांनी सांगितलं. स्वामी विवेकानंद जयंतीच्या निमित्ताने महाराष्ट्रात भाजप एक मोठा उपक्रम हाती घेत आहे. बारा जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी शिर्डीत भाजपचे प्रदेश अधिवेशन होणार आहे. या ऐतिहासिक कार्यक्रमाला केंद्रीय गृहमंत्री आदरणीय अमित शाह भाई आणि राष्ट्रीय अध्यक्ष माननीय जे पी नड्डाजी यांची प्रमुख उपस्थिती लाभणार आहे. या अधिवेशनात मुख्यमंत्री म्हणून आदरणीय देवेंद्र फडणवीसजी यांचा भव्य सत्कार केला जाणार आहे. स्वामी विवेकानंदांच्या विचारांवर आधारित या अधिवेशनातून युवकांना प्रेरित करून भाजपकडे आकर्षित करण्यासाठी नव्या अभियानाला सुरुवात होणार आहे. या अधिवेशनासाठी महाराष्ट्रातून दहा हजार भाजप पदाधिकारी आणि तरुण कार्यकर्ते उपस्थित राहणार आहेत. हा कार्यक्रम भाजपच्या आगामी योजनांसाठी महत्त्वाचा ठरणार आहे, ज्यामध्ये तरुणाईशी संपर्क वाढवण्यासाठी विशेष अभियान राबवण्यात येईल. संजय राऊत यांच्या देहबोलीतून ते वैफल्यग्रस्त असल्याचं दिसून येत आहे. त्यांच्या बोलण्यातही तसं जाणवत आहे. त्यामुळे त्यांना आलेल्या निराशेतून त्यांनी एकला चलोचा नारा दिला असेल, असं मत काँग्रेसचे ज्येष्ठ नेते आमदार विजय वडेट्टीवार यांनी व्यक्त केलं. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका उद्धव ठाकरे गट स्वबळावर लढवणार असल्याचं संजय राऊत यांनी म्हटलं होतं. यावरून वडेट्टीवार यांनी राऊतांवर निशाणा साधला आहे. खासदार संजय राऊत यांचा स्वतंत्र पक्ष आहे, त्यामुळे त्यांच्या पक्षाचा निर्णय घेण्याचा त्यांना अधिकार आहे. मात्र महाविकास आघाडी म्हणून आगामी स्थानिक स्वराज्य संस्था एकत्र लढवण्यासाठी आम्ही तयार आहोत. मात्र संजय राऊत यांच्या भूमिकेत एकदा स्पष्टता आली की त्यानंतर आम्ही आमचा निर्णय घेऊ, असं देखील वडेट्टीवार यांनी म्हटलं आहे. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका या कधीही युती आणि आघाडीमध्ये लढल्या गेल्या नाहीत, असा दावा उद्धव ठाकरे गटाचे खासदार संजय राऊत यांनी केला आहे. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका या वेगळ्या प्रकारच्या निवडणुका असतात, या स्वतंत्र लढल्या गेल्या पाहिजेत. या माध्यमातून आपापल्या पक्षाच्या कार्यकर्त्यांना बळ दिलं गेलं पाहिजे. या कार्यकर्त्यांचं बळच आगामी विधानसभा आणि लोकसभेला कामी येत असतं, असा दावा देखील संजय राऊत यांनी केला. मात्र कोणताही निर्णय घेताना आम्ही तीन पक्ष एकत्र बसून निर्णय घेणार असल्याचा दावा संजय राऊत यांनी केला होता. मंत्रिमंडळ विस्तारावरून एकनाथ शिंदे नाराज नाहीत. त्यांनी भाजप नेत्यांना स्पष्टपणे सांगितलं आहे की तुम्ही घेताल तो निर्णय आम्हाला मान्य आहे. सर्व काही आधीच ठरल्यामुळे ते दिल्लीत गेले नाहीत, असं शिवसेना प्रवक्ते संजय शिरसाट यांनी म्हटलं आहे. दरम्यान संजय शिरसाट पुढे बोलताना म्हणाले की देवेंद्र फडणवीस मुंबईत गेले कारण त्यांना भाजपच्या वरिष्ठ नेत्यांची भेट घ्यायची होती, तर अजित पवार हे दुसऱ्या एका कामासाठी दिल्लीत गेले होते. त्यांचा अर्थ एकनाथ शिंदे नाराज आहेत, युतीचा बेबनाव आहे असं काहीच नाही. संजय शिरसाट म्हणाले की महायुती म्हणून हे सरकार स्थापन होणार आहे. आमच्यात चर्चा सुरू आहेत. कालच भाजपचे प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे यांनी उपमुख्यमंत्री शिंदे यांची भेट घेतली आणि चर्चा केली. महायुतीमध्ये कुणी अडसर आणणार नाही. संजय शिरसाट म्हणाले की प्रत्येक पक्षाकडून वेगवेगळी खाती मागितली जातात, पण देवेंद्र फडणवीस, एकनाथ शिंदे, अजित पवार या तिन्ही नेत्यांनी बसून यावर निर्णय घ्यायचा आहे. आमच्यात काही नाराजी नाही. एक दिवसानंतर ते ठरेल आणि त्यानंतर अत्यंत मजबूतीने हे सरकार चालेल. संजय शिरसाट म्हणाले की मंत्रिमंडळात कोणाला स्थान मिळेल कोणाला नाही हे सर्वस्वी उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचा निर्णय असणार आहे. ते जो निर्णय घेतील तो आम्हा सर्व आमदारांना मान्य असेल. कोणत्या नेत्यांना संधी मिळणार आणि कोणाला मिळणार नाही हे बोलण्याचा अधिकार कोणाला देखील नाही.
शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे खासदार संजय राऊत यांनी शुक्रवारी कथित ईव्हीएम घोटाळ्यावरून पुन्हा एकदा भाजपवर शरसंधान साधलं आहे. भाजपने मतपत्रिकेवर निवडणूक घेऊन दाखवली तर निकालाला सुरुवात होताच अर्ध भाजप देश सोडून पळून जातील असंही ते म्हणाले. आम्ही सभ्य आहोत तोपर्यंत ठीक आहे, पण कुणी महाराष्ट्राच्या मुळावर येण्याचा प्रयत्न करत असेल तर पुन्हा एकशे पाच हुतात्मे देण्याची तयारी उद्धव ठाकरे यांच्या नेतृत्वातील शिवसेनेत आहे. त्यात पहिला हुतात्मा संजय राऊत असेल असंही ते म्हणाले. महायुतीचं सरकार स्थापन होऊन आठवडा उलटला, पण अद्याप मंत्रिमंडळाचा विस्तार आणि खातेवाटप झालं नाही. संजय राऊत शुक्रवारी पत्रकारांशी बोलताना या मुद्द्यावरून महायुतीच्या नेत्यांचा विशेषतः एकनाथ शिंदे आणि अजित पवार यांचा चिमटा काढला. संजय राऊत म्हणाले, मंत्रिमंडळाची घोषणा झाल्यानंतर काही नेत्यांना हृदयविकाराचा झटका येऊ शकतो, त्यामुळे रुग्णवाहिका तयार ठेवल्या पाहिजेत. एकनाथ शिंदे यांना आता कुणीही विचारत नाही, त्यांची नाराजी किंवा आनंद हा विषय दिल्लीसाठी संपला आहे. एकनाथ शिंदे आणि त्यांचे आमदार आता कळसूत्री बाहुलीसारखे दिल्लीचे गुलाम झालेत. गुलामांनी बंडाची भाषा करायची असं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी सांगितलं आहे. गुलामांना आपल्या हक्कांसाठी बलिदान द्यावं लागतं, पण ती हिंमत यांच्यात नाही. आमच्यासारखा माणूस कुणालाही घाबरत नाही. आम्ही तुरुंगवास सहन केला, रक्त सांडलं, रक्त पाहिलं, पण आता आम्ही सभ्य झालो आहोत. आम्ही सभ्य आहोत तोपर्यंत ठीक आहे, पण कुणी महाराष्ट्राच्या मुळावर घाला घालण्याचा प्रयत्न केला तर पुन्हा एकशे पाच हुतात्मे देण्याची तयारी उद्धव ठाकरे यांच्या नेतृत्वातील शिवसेनेत आहे. त्यात पहिला हुतात्मा संजय राऊत असेल असंही संजय राऊत म्हणाले. लातूरच्या औसा तालुक्यातील बुधोडा गावातील पंचवीस शेतकऱ्यांना वक्फ ट्रिब्युनलकडून नोटिसा मिळाल्या आहेत. गावातील जवळपास दीडशे ते एकशे पंच्याहत्तर एकर जमिनीवर दावा सांगण्यात आला आहे. लातूरच्या बुधोडामध्ये शेतकऱ्यांना वक्फ बोर्डाची नोटीस आल्याने सर्वत्र खळबळ उडाली आहे. कारण मागील अनेक पिढ्यांपासून पंचवीस शेतकऱ्यांचं कुटुंब एकशे पंच्याहत्तर एकर जमिनीवर शेती करत आहे. मात्र आता त्यांच्या जमिनीवर दावा करण्यात आला आहे. हा दावा वक्फ बोर्डाकडून करण्यात आल्याचं शेतकऱ्यांचं म्हणणं आहे. त्यामुळे आता तळेगावच्या शेतकऱ्यांप्रमाणे बुधोडामधील बळीराजाही न्यायालयात जाणार का हे पाहावं लागणार आहे. वक्फ बोर्डाकडून लातूरच्या अहमदपूर तालुक्यातील तळेगाव येथील तब्बल तीनशे एकर जमिनीवर दावा सांगितला आहे. बोर्डाने यासंबंधी येथील एकशे तीन शेतकऱ्यांना नोटिसा बजावल्या आहेत. यामुळे या शेतकऱ्यांमध्ये वारसा हक्काने चालत आलेली शेतजमीन आपल्या हातची जाईल का या विचाराने चिंतेचं वातावरण पसरलं आहे. तळेगाव हे जवळपास दीडशे उंबऱ्यांचं गाव आहे. येथील सर्वांचा उदरनिर्वाह शेतीवर चालतो, पण आता गावातील जवळपास पंच्याहत्तर टक्के शेतजमिनीवर वक्फ बोर्डाने दावा सांगितला आहे. महाराष्ट्र राज्य वक्फ न्यायाधिकरण औरंगाबादच्या न्यायालयाने वक्फ याचिका क्रमांक सतरा दोन हजार चोवीस अन्वये हा दावा केला आहे. तसेच गावातील एकशे तीन शेतकऱ्यांना नोटिसाही बजावल्या आहेत. या जमिनी आम्ही शेतकऱ्यांना कसण्यासाठी दिल्या होत्या, आता त्यांनी त्या आम्हाला परत द्याव्यात असं बोर्डाने आपल्या नोटिसीत म्हटलं आहे. त्यावर शेतकऱ्यांनी हरकत घेतली आहे. आमच्याकडे अगोदरच एक दीड एकर जमीन आहे, तीही वक्फ बोर्डाने घेतली तर आम्ही करायचं काय, असा सवाल वजा युक्तिवाद त्यांनी या प्रकरणी केला आहे.